सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून अर्चना घारे परब यांचं नाव निश्चित आहे. तर दुसरीकडे उबाठा शिवसेनेकडूनही या मतदारसंघावरती दावा कायम ठेवला असून आमच्याकडे पाच उमेदवार आहेत असा पुनरुच्चार जिल्हाप्रमुखांनी केला आहे. पाहूयात.
आज बऱ्याचशा वृत्तपत्रात मी वाचलं की सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी लढवणार का किंवा काय, असं बऱ्याचशा प्रश्नचिन्हसुद्धा होती. पण परत एकदा मला सांगायचं की हा विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादीच लढवणार आहे. आदरणीय शरद पवार साहेबांनी स्पष्ट शब्दात हा विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादीला मिळावा, महाविकास आघाडीकडून हा मतदारसंघ राष्ट्रवादीला मिळावा याच्यासाठी साहेबांनी खूप प्रयत्न ते करता करत आहेत आणि हा मतदारसंघ ते शंभर टक्के मागून घेणार आहेत याची आम्हाला खात्री आहे. आणि त्याचबरोबर मला आता परत एकदा मी पूर्वीसुद्धा सांगितलंय की उर्वरित दोन विधानसभा मतदारसंघ हे आमचे मित्रपक्ष लढवत आहेत महाविकास आघाडीतले. त्या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते हे संपूर्ण ताकदीनिशी महाविकास आघाडीचे जे कोणी उमेदवार असतील त्यांच्याबरोबर उभे राहतील. कारण आदर आदरणीय पवार साहेबांनी स्पष्ट केलेलं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मुख्यमंत्रीपदात रस नाही. आपण सगळ्यांनी त्या बातम्या वाचल्याच असतील. त्याच्यामुळे उद्धव ठाकरे साहेबांना जर परत मुख्यमंत्री आपल्याला करायचं असेल तर महाविकास आघाडीचे उमेदवार, प्रत्येक उमेदवार निवडून येणं महत्त्वाचं आहे हे आम्हाला पटतंय आणि त्याच्यासाठी आम्ही महाविकास आघाडीतर्फे सर्व प्रयत्न करणार आहोत.
राष्ट्रवादीच्या जिल्हा प्रमुखांना धन्यवाद देतो आणि आभारही व्यक्त करतो की पुन्हा एकदा उद्धव साहेब मुख्यमंत्री व्हावे अशी त्यांची प्रामाणिक इच्छा आहे, त्यामुळे त्यांना धन्यवाद देतो. मात्र सावंतवाडी विधानसभेच्या एका आमदारावरती कोण मुख्यमंत्री व्हावं हे ठरणार नाही, हे संपूर्ण महाराष्ट्र ठरवणार आहे. आणि त्याच्यासाठी राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, त्यांचे मित्रपक्ष असतील, ते एकत्रित बसून धोरण ठरवत आहेत. आमची फक्त एकच प्रामाणिक इच्छा आहे की इथले आमदार हा शिवसेनेचा झाला पाहिजे, महाविकास आघाडीचा झाला पाहिजे. आणि आज खऱ्या अर्थानं ह्या ठिकाणी बलाढ्य पक्ष म्हणून ह्या ठिकाणी शिवसेना आहे. गेले दोन टर्म ह्या ठिकाणी शिवसेने आमदार दिलेले आहेत, त्या तिसरी टर्मसुद्धा शिवसेना आमदार देणार असल्यामुळे आम्ही त्या मताशी ठाम आहोत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.